चेंबूर वाशी नाका प्रभाग क्रमांक एकशे अठ्ठेचाळीसचे शिवसेना शाखा प्रमुख हिरप्पा खजीर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. शाखा प्रमुख हिरप्पा खजीर यांच्या वाढदिवसानिमित्त विभागामध्ये ठिकठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. वाशी नाका शंकर देऊळ येथे हिरप्पा खजीर यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रमंडळींनी वाढदिवसाचा केक कापून पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी अणुशक्तीनगर विधानसभा विभाग प्रमुख अविनाश राणे साहेब, महिला विभाग प्रमुख सुनीता वैतीताई, अणुशक्तीनगर विधानसभा प्रमुख सचिन यादव, अणुशक्तीनगर महिला विधानसभा प्रमुख स्वाती दबडे, अणुशक्तीनगर विधानसभा संघटक सचिन राक्षे, अणुशक्तीनगर विधानसभा महिला संघटक नित्य कुट्टी, अणुशक्तीनगर महिला विधानसभा सन्माननीय शिल्पा राक्षे, महाराष्ट्र वाहतूक अध्यक्ष व अणुशक्तीनगर उपविभाग प्रमुख रासा मानिकम, चेंबूर महिला विभाग प्रमुख व अणुशक्तीनगर विधानसभा वॉर्ड क्रमांक एकशे सत्तेचाळीस नगरसेविका अंजलीताई संजय नायक, Mumbai संघटक सचिव Republican Party of India Athawale Balasaheb Bansode आदी मंडळी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
पहला तो सबको मैं धन्यवाद कहता हूँ कि मेरे सब हमारे जितने वरिष्ठ आके मुझे जन्मदिन पे ढेर शुभकामनाएं दिया, उसकी दिल दिल से शुक्रिया करता हूँ. रिलेशन तो हमारा पहले से अच्छा ही है. जब हम पार्टी में हमारा काम ही है कि हम सबके साथ अच्छा रहना और हमारा काम ये बताता है कि हम लोगों तक पहुंचते हैं, एक दूसरे का हेल्प करते हैं, इसलिए लोग हमारे से जुड़ते हैं ज़्यादा.
शिवसेनेचे धडाडीचे शाखा प्रमुख या भागातील हिराप्पा खजीर यांचा आज वाढदिवस आहे. आपण सगळे बघतोय की या ठिकाणी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी विधानसभेचे उपस्थित आहेत, महिला, पुरुष, युवासेना, त्याचबरोबर अंजली नाईक नगरसेविका आणि चेंबूरच्या महिला विभाग प्रमुख या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. हे प्रेम आहे हिराप्पाजींवर की त्यांनी मागच्या ज्या शिवसेनेच्या कालखंडामध्ये उपशाखा प्रमुख होते, त्यानंतर आता नव्याने जेव्हा शिवसेनेची तीन वर्षापूर्वी सुरुवात झाली तर शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक खासदार शेवाळे साहेब, शेवाळे वहिनी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी पहिल्या दिवसापासून या ठिकाणी काम सुरू केलं, शाखा प्रमुख म्हणून जबाबदारी घेतली. अतिशय प्रतिकूल वॉर्ड आहे हा. या भागामध्ये भरपूर रिफायनरीज आहेत, कंपन्या आहेत आणि संपूर्ण भाग डोंगराळ आहे. पावसामध्ये या ठिकाणी दुर्घटना घडते. तर अशा या परिस्थितीमध्ये हिराप्पा खजीर शाखा प्रमुख म्हणून अतिशय मेहनत करतात, काम करतात आणि त्यामुळेच हा मोठा संच तरुणांचा त्यांच्याबरोबर कायमस्वरूपात असतो. आज वाढदिवसाला देखील आहे. या ठिकाणी शुभेच्छा देत असताना हिरप्पा खजीर सारखा शाखा प्रमुख येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेसाठी आणखीन काम करू शकेल. एक वॉर्डमध्ये त्यांनी त्यांचं यशस्वी काम करून दाखवलेलं आहे. पुढच्या काळामध्ये याच्यापेक्षा जास्त वॉर्ड घेऊन शिवसेनेच्या पुढच्या पदावर जाऊन एक चांगलं स्वतःच्या स्वतःच्या नेतृत्वामध्ये या विधानसभेला देखील तो मदत करू शकेल, एवढी कार्यकुशलता हिरप्पा खजीर यांच्यामध्ये आहे. तर माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. येणारं हे वर्ष त्यांच्यासाठी आनंदी, दीर्घायुष्य हो, भरभराटी जावो आणि त्याचबरोबर निरोगी आयुष्य जावो. धन्यवाद.
आता इथे शिवसेनेचे शाखा सा- क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस मध्ये जे आपले शाखा प्रमुख आहेत हिरप्पाजीचे, त्यांचा ब- पहिला तर मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. त्यांचं काम तर खूपच छान आहे आणि माझ्यासोबत तर अविनाश राणे प्रत्येक ठिकाणी माझे असतात बरोबर, ते काम करतात. त्यांच्यामुळे सगळं तर हे घडतंय आता हे सगळं. आणि यांचं काम बघून खरंच सांगते, या शाखा प्रमुखमध्ये खूप ताकद आहे आणि काम सुंदर करतायत आणि सगळ्यांना घेऊन करतात काम. ती मेन गोष्ट आहे. सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन काम करतात. काम करण्याचं मतलब कसं म्हणजे म्हणजे गल्लीत गल्लीत कुठेही कामं असो, त्यांना रात्री कुठला फोन आला हॉस्पिटल न्यायचं आहे तरी ते निघतात. अशी शाखा पण पाहिजे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आहे ती आणि ते चांगले काम करू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, शिवसेना शाखा क्रमांक अठ्ठेचाळीसचे शाखा प्रमुख हिरप्पा खजीर साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्या वार्डातल्या अ, सर्व नागरिकांकडून त्यांना उदंड व निरोगी असे आणि सुखसमृद्धीचे आयुष्य लाभू दे अशी आई भवानीपुढे प्रार्थना करते. हिरप्पा माणसाचं नेहमी काम बोलत असतं आणि कामाच्या माध्यमातून माणूस मोठा होत जातो. तशीच आज जी इथे हिरप्पाची पोचपावती आहे, इथे मोठ्या प्रमाणात सर्व अणुशक्तीनगर विधानसभेचे सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांपासून खालपर्यंतचे अप- उपशाखा प्रमुख, गटप्रमुखांपर्यंतचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत, महिला, पुरुष सर्व. तर ही एक त्यांची आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहणे म्हणजे ही त्यांच्या कामाची पावती आहे की अगदी धडाडीचा का अ, कार्यकर्ता अगोदर पण होता, आताही आहे आणि धडाडीचा शाखा प्रमुख म्हणून आहे. पूर्ण वॉर्ड त्यांनी पिंजून काढला आहे. कुठल्याही लोकांच्या समस्या असू दे, त्या अगदी अ, सोडवण्यापर्यंत, म- मग ते वॉर्डातले अधिकारी असू दे किंवा तुमचे रिफायनरीचे कोणी अधिकारी असू दे, त्यांना ते आपला अ, जो शिवसेनेचा जो बाणा आहे तो दाखवून ते क- नागरिकांचे कामं करून घेतात. आणि म्हणून मला असं वाटतं विष्णुनगर, प्रयागनगर, गडकरी नाही तर संपूर्ण एकशे अठ्ठेचाळीसचा विभाग असू दे किंवा ते मधून मधून मला पण सांगतात, मॅडम, अपना लोग इधर भी, अपना लोग उधर भी, तुम्हारे वॉर्ड में भी है, कभी जरूरत पड़ेगा तो हम खड़ा रहेगा. म्हणून ते असं संपूर्ण विभागातच ते वाशीनाका परिसरात चांगले परिचित आहे आणि कामाच्या माध्यमातून ते चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि राणे साहेब जे आमचे विभाग प्रमुख आहे, ते आताच बोलले की काम करणारा माणूस हा पक्षाला आणि लोकांना पण आवडत असतो. तर कधीच खरंच त्यांच्या कामाच्या पावतीमुळे त्यांना पुढे अ, चांगली अजून बढती मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।